मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यामुळे येथे अपघात होऊ शकतात. त्यामुळे वाहन चालक आपली वाहने जीव मुठीत घेऊन चालवतात. महामार्गाचं काम न होण्यामागे प्रशासनच जबाबदार असल्याचं मत मनसेचे तालुकाध्यक्ष निलेश बामणे यांनी दीपवाहिनीशी बोलताना व्यक्त केलंय.
या ठिकाणी आपण पाहू शकता की हा महामार्ग आत्ता चालू झाला आहे, याच वर्षी या ठेकेदाराने काम केलं आहे. परंतु आता इथे या ज्या महामार्गाची अवस्था आहे किंवा हे जे काम आहे या ठिकाणी आता खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं दिसतंय आणि किंबहुना येणाऱ्या या काही कालखंडामध्ये इथे मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतात आणि लोकांना त्रास होऊ शकतो. आताही या खड्ड्यामध्ये गाड्या जम्प करतात, कित्येक लोकांना त्याच्यामुळे त्रास होतोय. अशा ह्या अपरिपक्व ठेकेदारांमुळे या हायवेची आणि संपूर्ण वाट लागलेली दिसते. आज आपण बघितलं तर समृद्धी महामार्ग जर काही कालावधीमध्ये पूर्ण होऊ शकतो, तर माझा हा मुंबई गोवा महामार्ग हा का होत नाही? याचं कारण आहे की प्रशासन याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये आणि अपरिपक्व ठेकेदार, ज्यांना कुठलंही ज्ञान प्रॉपर नाही असे ठेकेदार या कामात असल्यामुळं हे काम निकृष्ट दर्जाचं होत चाललंय आणि जनतेची दिशाभूल होते. निश्चितपणे त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी देखील होईल हे काही नाकारता येत नाहीये, कारण की आज या पुलाच्या आपण साईडची जी काही वॉल आहे त्या वॉलकडे बघितलं तर त्या वॉलला देखील आपल्याला तडा गेलेल्या दिसतील आणि या तडांमुळे या ठिकाणी भविष्यात निश्चितपणे इथे देखील आपल्याला उद्या भविष्यात अशा प्रकारची घटना घडू शकते, हे काही नाकारता येत नाही. आम्ही संबंधित ठेकेदाराला मी या गावातील ग्रामपंचायत सदस्य म्हणून किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक तालुका अध्यक्ष म्हणून मी या संबंधित ठेकेदाराला एवढं सांगू इच्छितो की त्यांनी या कामात आणि या कामाची पाहणी करून वेळेत लवकरात लवकर हे काम चांगल्या क्वालिटीचं करावं, अन्यथा येणाऱ्या 15 दिवसामध्ये या ठेकेदाराला मार्केटमध्ये फिरून दिलं जाणार नाही.
त्याचबरोबर सातारा महामार्ग जोडण्यासाठी जो गाळा तयार करण्यात आला आहे त्यामध्ये सुद्धा पाण्याचं साम्राज्य पसरलं आहे. पाहूया निलेश बामणे काय म्हणतात ते.
आपण आज या ठिकाणी पाहू शकता की या इथून हा सातारा महामार्ग जोडण्यासाठीचा हा जो काही गाळा आहे हा मुंबई गोवा महामार्गाच्या खालून सातारा साईडला जाणारा रस्ता आहे. म्हणजे त्या साईडला जवळपास 45 खोरी या खेड तालुक्यातली या रस्त्याने जाणारी आहेत आणि अशा वेळेला आपण बघू शकता की या ठिकाणी जी काही व्यवस्था केलेली आहे आज या ठिकाणी व्यवस्थेमध्ये खालचा जो काही गाळा आहे या गाळ्यामध्ये प्रचंड चिखल आणि पाण्याचं साम्राज्य आहे, ज्याच्यातून प्रवास करणं देखील कठीण आहे आणि आजपर्यंत तो कुठे वापरात आलेला दिसत नाही आहे. आणि सामान्य जनता ही सरळ सरळ हायवेला तिथूनच बाहेर पडते, जेणेकरून याचा वापर होत नाही आहे. आणि अशा ह्या घटनेमुळे कदाचित येणाऱ्या काही कालखंडामध्ये या खोपीपाट्यावरती मोठा अपघात होऊ शकतो आणि एखादी जीवितहानी होऊ शकते. आणि ते जीवितहानी झाल्यानंतर मग ठेकेदार जर काही इलाज करणार असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा याच्यावरती प्रशासनाच्या विरोधात आणि ठेकेदाराच्या विरोधात मनसे स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल.